स्वरचित कवितेचं नाव आहे नको तुझं नको माझं. तुझं सासर माझं माहेर किती दिवस भांडत राहणार. तुझं सासर माझं माहेर किती दिवस भांडत राहणार. राग द्वेष मत्सर्यातून सांग बरं काय साधणार. गाठी साता जन्माच्या अशाच का पडत राहणार. गाठी साता जन्माच्या अशाच का पडत राहणार. गुंता सारा सोडवताना क्षण क्षण वाया जाणार. दिवस महिने वर्षे अशीच का पुढे जाणार. दिवस महिने वर्षे अशीच का पुढे जाणार. तुझं माझं करता करता सांग हाती काय उरणार. नको तुझं नको माझं आयुष्याचा आस्वाद घेऊ. नको तुझं नको माझं आयुष्याचा आस्वाद घेऊ. पाचही बोटं नसतात सारखी, चल आता भांडण मिटवू. नवी आशा नव्या दिशा सर्वांना उजाळा मिळू दे. नवी आशा नव्या दिशा सर्वांना उजाळा मिळू दे. झालं गेलं सोडून दे, जगायला उमेद मिळू दे. जगायला उमेद मिळू दे. धन्यवाद.